तर इथे गुड्डी आलेली आहे, तिला स्वेटर बघतोय आम्ही. आणि हे टी शर्ट टाईप खूप आहे का गं?
हा तशी
भारी भारी.
अडीचशे आहे ना?
मस्त हे पण छान आहे.
हे मस्त आहे.
हे बघ, हा पिंक कलर छान आहे, घेऊन टाक ना.
पिंक. हा द्या मला, त्याच्यात घेऊ ऍड करून. हा बिलामध्ये टाकून द्या तिकडे.
हा देऊ का?
हा
हा काढलं.
किती? सात ग्रॅम का?
सात ग्रॅम पाचशे सत्तर सोन्याचं वजन आहे.
हम्म सात ग्रॅम
त्यांना कमी वजनाचं सांगतो, घालून बघा तुम्ही.
घाल बरं, घालून बघ. हा हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, टिफिन झालेला आहे, मस्त वरण, पालक डाळ आणि काय म्हणतात आपली कांद्याची पात, पोळ्या, भात केलेला आहे. तर वैभव गेले हॉस्पिटलला, त्यांना टिफिन दिला आणि आता आम्ही चाललेलो आहे माझ्या बहिणीकडे, मोठ्या बहिणीकडे, रुपालताईकडे. तर तिथे माझी मम्मी पप्पा आणि ते पण आलेले आहे, तर तुम्हाला भेटवेलच तसं. आणि आज विहान त्यांना सुट्टीच आहे ना, मग विहान त्यांना पण घेऊन चालली. इथे कियारा तिला आवरून दिलेलं आहे, तिथे विहान जेवतोय आणि माझं पण जेवण झालेलं आहे, पटकन करून घेतलं. आणि इथे मी आता जॅकेट वगैरे काय घे घेऊन घेतलं. त्याच्यानंतर बघू पुढचे प्लॅन काय ठरतात वगैरे. आणि मला आयब्रोज पण करायचे आहे, बघू जमलं तर आयब्रोज पण करणार आहे आज. तर चला आता निघतो आणि मग बोलते तुमच्याशी नंतर. तर आता आम्ही निघतो, बाहेर तर ऊन आहे पण मग घरात थंडी लागते.
अरे कावळ्याकडे झालं का तू?
हे बघ किती पाणी सुटलं त्यातलं.
हा ना ग, हे कर थोडस, खूप पाणी सुटलं.
अगं तसंच पाणी सुटतं खूप, त्याला पाणी राहतं ना मशरूम मध्ये. इथे मम्मीने मस्त भाकरी केल्या आहे, तांदूळक्याची भाजी. इथे आता माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे मम्मीने. मशरूमची, मी मशरूमची भाजी केली, मम्मीने ते हे केली भाकरी त्या. आणि मी जेवण करून आली होती, म्हटलं तर मीच करते. तर इथे मस्त मशरूमची भाजी झालेली आहे सुकी, ऑयस्टर मशरूम असतं ना ते, बटन मशरूम नाही, ऑयस्टर मशरूम. आणि रुपालीची पण आंघोळ झाली, आता आवरून बाहेर जायचे ब्युटी पार्लरमध्ये वगैरे. तर बघू बघू शकता. आता याच्यात फक्त कोथिंबीर टाकायची, मग झाली भाजी.
मम्मी बंद करू का ग? झाली. ते सगळे चिल्लर पार्टी टॅब खेळताय.
चालू तू चालून बघ
तुझा मोबाईल कुठे आहे? तुझा मोबाईल कुठे?
तुला येते ना, तू चालू.
तिकडे.
कुठे जायचं असतं?
<laughs> इथे कियाराचा पण टॅब आहे आता, टेन्शन नाही कियाराला. आणि इथे विहान आणि अर्णवचा पण टॅब आहे.
अरे अरे फाउंटेन सिटी मध्ये जायचं ना आपल्याला. हा
हा बेबीला दाखव गेम. बस इथे बस, कियारा जवळ बस. दाखव काय आहे, दाखव मला, दाखव ना मला काय आहे. <laughs>
चाललं का ना पण हे बाय माझं लोगो.
ही पण सायकल आहे, जिम सायकल करते ती, बघू शकता. बाहेर असं वातावरण चाललंय. रुपालताई मी आणि गुड्डी पण येणार आहे माझी बहीण. तर मग आम्ही आता ब्युटी पार्लर जाऊनच बोलते मी. असं छान दिसत.
हा
अगं भाऊंना दाखव भाऊची मुलगी त्यांना दाखव.
मस्त आहे.
मध्ये नाही ना तुझं डबे
मायनस होता म्हणून ते, हा ते मायनस होता तरी पण अंदाजे किती तरी
हा हा म्हणे काय मायनस होता हे मग मॅडम.
वीस पॉईंट बेचाळीस.
ब्लॉक करते ना,
हा
ब्लॉक करते तुझं देऊन टाकते त्यांना
हो का? हो हो. हे बघा, मी चारशे वीस ग्रॅम चारशे वीस कॉपर सहित आहे आणि सोन्याचं वजन सात ग्रॅम, सात ग्रॅम पाचशे सत्तर सोन्याचं वजन आहे.
वीस हा हम्म सात ग्रॅम.
त्यांना कमी वजनाचं सांगतो, घालून बघा तुम्ही.
घाल बरं, घालून बघ. हा हम्म भारी एकदम मस्त आहे.
ना.
हा छान दिसत.
चॉईसला किती वेळ घेतला त्यांनी, खूप वेळ घेतला.
ते बघ ते किती घालून पाहिले ते मी तेव्हा तिकडे आहे ते खूप घालून
हे का? हा इथे
त्यांचं बाळ शांत होतं त्या दिवशी म्हणून.
आणि शांत होता.
हे बघ इकडे ना, हे असं पण ते भारी आहे जाड.
हा येत आहे बरोबर.
हम्म.
आणि हे ब्रेसलेट आहे ना,
हा बेस्ट
ते तेच डायमंड आहे वाटतं, त्यांनी सांगितलेलं तेच.
तेच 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 राहील.
इथे ब्रेसलेट बघू शकता, खूप छान आहे.
सुट्ट्या असतात. दुसऱ्या पण पावती देऊ का तुमच्या? नाही ना काय करत.
बघू ना काय.
अडीचशे आहे ना?
मस्त आहे, हे पण छान आहे.
हे मस्त आहे.
हे बघ, हा पिंक कलर छान आहे, घेऊन टाक ना.
पिंक. हा द्या मला, त्याच्यात घेऊ ऍड करून. हा बिल्लामध्ये टाकून द्या तिकडे.
हा देऊ का?
हा.
भारी आहे मस्त.
अजून दुसरे कोणते कानातले?
इकडे बघ ना, ते झुमकेवाले पण आहे.
त्या दिवशी पाहिले फीचर काही.
हे बघ, हे पण आहे असे मस्त स्टायलिश. तीनशे पंच्याण्णवचे ना. हे दाखवा बरं मला, बरं देऊन टाकेल.
हम्म. मग घेऊन ना बाई.
हे हे गोल्डन चांगले दिसतात ना मला.
चांगले हे नंतर नाही येत बरं का असे एकदा डिझाईन गेल्यावर.
हा
आणि हे किती हे व्हाईट का हे
हे हे तीनशे पंच्याण्णव आहे ना त्याची प्राइस. मग
असं नाही. हो मस्त. दुसरे बघू इकडे.
तर इथे गुड्डी आलेली आहे, तिला स्वेटर बघतोय आम्ही.
इकडे पण
आणि हे टी शर्ट टाईप खूप आहे का ग?
हा तशी
भारी भारी. हा हा ते पण मस्त आहे गुड्डी, मस्त आहे ना.
हा तिला हा हा घे लूज, हा लूज घे तो जास्त.
पाहिजे ना.
हिची एक सबस्क्रायबर भेटली ती तुझ्या कॉलेजच्या समोर, म्हणे आम्ही इथंच होतो इंजिनियर, पण दोघं असं गाडा लावता बरं का तुला नीलमी एका दिवशी. हा इथं होतो म्हणे आम्ही कॉलेजला.
मस्त खाऊन झालेला आहे. आता गुड्डीला आम्ही रिक्षामध्ये बसून देत आहोत. गुड्डी तुझे हे झाले. हा ना, ऑइली, तुझा ऑइली त्वचा आहे का म्हणून. तुला रिक्षा कुठे मिळेल काय माहिती. रुपालताई गुड्डीला सोडवायला गेली तिकडे रिक्षामध्ये बसवायला. मी इथे रॉक अँड रोल्स आता हबीब्स मध्ये जातो आम्ही. ते आम्ही हबीब्स मध्ये आलेलो आहे. आता इथं रुपालताईचं बुटॉक्स वगैरे काहीतरी बघतो आता, कोणती ट्रीटमेंट करायची, पण आता वेळ होऊन गेला, पुढच्या वेळेस करू. आता ती काय हेअर स्पाच करणार आहे ना, हेअर स्पा आणि
बोटॉक्सला किती वेळ लागतो विचारून दोनदा असं नाही का एकदा हे काय होतं ते.
हा किती, आणि मला आयब्रोज पण करायचंय, बघू आता.
सिक्स थाउजेंड जाएगा.
हाँ.
ठीक है, ये मेहंदी की कोटिंग निकल जाएगी आपकी.
हम्म.
उसके बाद में आपको मेहंदी लगाना बंद करना पड़ेगा बोटॉक्स के बाद.
हम्म.
ठीक है, आपको हाँ, प्रोफेशनल कलर यूज़ करना पड़ेगा.
कलर. हम्म. हम्म.
लॉरियल है या किसी और का हाँ, वो यूज़ करना चालू करना पड़ेगा आपको.
हम्म. हाँ. अभी शुरू की ना तो कितना टाइम लगेगा आज की शुरू तो बोटॉक्स? असे हे बघ, असे लेअर हे बघ याला आहे ना, किती कापले असते बघ दीपा, हे बघ असे लेअर आहेच ना.
नको कापू.
हा.
हा.
अरे इधर नहीं, उधर कर. जाईल माहिती आहे ना माझं, करून घेते, जाऊ दे. हा, काही झालं का? काही नाही. हा?
मस्त केलं जाड जाड जरा ना. तिथे कुठे जायचं बसायचं, इथंच यायचं पटकन. अप्पर लिप्स
नाही नाही
हे पण केलं, फोरहेड. तर इथे रुपालताईंनी हेअर ट्रीटमेंट केलेली आहे, बुटॉक्स. तर तिचे पण म्हणजे कर्ली नव्हते, पण ते थोडे असे डॅमेज होत चालले होते, त्याच्यामुळे तिला करावं लागलं. नॅचरल बुटॉक्स केलं त्याच्या तिने. तर त्याच्याने काहीच म्हणजे हानिकारक त्याच्यामध्ये काहीच नाही त्या क्रीममध्ये. अशी क्रीम वापरून सिक्स थाउजंड काहीतरी समथिंग काहीतरी आहे, ते तेवढ्या याचं तिने केलेलं आहे. आणि तो फायनल लुक दाखवते तुम्हाला. वॉश करायचे ना, दाखव मागून तिकडे बघ.
थांब, हे गरम आहे, गरम आहे ना.
उभी राहा ना बरं.
असं धुतल्यावर पण
आता मग म्हणजे क्रीम लावल्यानंतर कसे दिसतात.
हा
हा, भारी दिसतात.
ना.
हा हा? असं एक साईडने भांग पाडला का छान दिसते.
आता मध्ये
इथे रुपालताईचं झालेलं आहे बुटॉक्स. <laughs> भारी दिसतंय एकदम मस्त, डिफरंट ना लुक दिसतो लगेच.
हा.
उभी राहा आता, दाखव मागे. हा, भारी दिसतंय एकदम. इकडे बघ. हा, तर आता वाजले आहेत, आता किती साडेसात वाजले ना, पावणे आठ, पावणे आठ वाजले तेव्हा झालं इथे हबीब्स मध्ये.
हा.
आणि बुटॉक्स करून घेतलं, म्हटलं करणार नव्हतो.
बापरे, माझं नाही यायचं आता कुठे गेलं नाही
नाही, किती थंडी वाजणार जाताना आता. तर मस्त रुपालताईचं झालंय बुटॉक्स, बघू शकता मस्त छान दिसताय. असं मागे दाखव, एकदम मस्त सिल्की सिल्की झालेले, किती छान दिसतंय मस्त.
ना.
आता हेच का घेते?
तर भारी.
हा
हा तेच घालून घे ना. इतकी थंडी आहे आणि आता जाताना पार्सलच घेऊन जातो, मुलं इतकी वाट बघताय ना घरी मम्मी ते. तर चल आता निघतो आम्ही हळूहळू हळूहळू. गाडी घेतली का नाही वाजणार थंडी? हा ते मध्ये घेऊन
मग घेऊन घे मग.
फोन कुठे तुझा त्याच्यात? हो
हा, हे येतात ना क्लिनिक झालं का येता घे.
भरपूर रेग्युलर कस्टमर आहे जे फोनवर.
हा, ब्लॉक करते का?
हा.
बस नाही इथं. मोबाईल देऊ का तुला? मोबाईल देऊ?
तर आम्ही घरी साडेनऊ वाजता आलो. आता वाजले साडेदहा आणि डिशवॉशरला भांडे लावत होती, सकाळचे भांडे, आणि जेवण करून आलो. तुम्ही बघितलं असेल, मी ताट दाखवलं मी काय काय घेतलेलं. तर आम्ही आज घेतलेलं चिकन राईस, नंतर noodles, chicken noodles, soybean chilli वगैरे असं घेतलेलं. तर पटकन तिथूनच जेवण करून आलो. म्हटलं आता घरी येऊन जेवायचं. हे जॅकेट घातलंय मी, हे वैभवचं घातलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं दिसत असेल. तर कारण इतकी थंडी ना, घेतलं घालून पटकन. तर तेच मी ना माझी बहीण आली होती गुड्डी, छोटी बहीण, तिला पण बोलवलं होतं आम्ही क्लासमधून. तर ती पण आली होती, तिला कुर्ते वगैरे घेतले झुडिओ झुडिओला आणि टी शर्ट घेतले. मी पण टी शर्ट घेतले, रुपालताईने पण टी शर्ट घेतले. तर तिघींनी सेम एक टी शर्ट घेतलेला आहे. बाकी एक एक कलर वेगवेगळे घेतले, पण एक कलर सेम तिघींनी घेतला, तर तो घेतलेला आहे ऑरेंज. तर बघू शकता असा ऑरेंज कलर घेतलेला आहे. तर हे घरात घालण्यासाठी आणले मी. ओव्हर साईज आहे, मीडियम साईज आहे पण ओव्हर साईज आहे. मागे अशी डिझाईन बघू शकता. तर मी ना हे बाहेर घालून घेईल, एक एक एकदा दोन दोनदा बाहेर घालून घेईल, एक वेळेस दोन वेळेस, आणि मग वापरायला काढेल घरामध्ये. तर बघू शकता असा ऑरेंज. तर तिघींनी सेम घेतलेले आहे हे कलर ऑरेंज, खूप सुंदर आहे. तर जेव्हा घालेल तेव्हा तुम्हाला दाखवेल. असं नवीन आलेले आहे over size fit, black printed. तर असं आलेलं आहे, इथे दिलेले ओव्हर साईज. आणि ओव्हर साईज खूप छान दिसतात. हा घेतला ऑरेंज. आणि माझ्या छोट्या बहिणीने गुड्डीने एक व्हायलेट कलर घेतलेला आहे. आणि माझी मोठी बहीण रुपाला आहे, तिने एक पिंक किंवा व्हाईट काय माहिती कोणता कलर घेतला आहे, तिने ग्रीन कलर घेतला आहे. हा ग्रीन कलर, पिस्ता कलर घेतलेला आहे. आणि मी ग्रीन घेतला डायरेक्ट, तिने फिक्का पिस्ता घेतलेला आहे. तर बघू शकता असा ग्रीन घेतला, माझ्याकडे हा कलर नव्हता तर हा घेतलेला आहे. ओव्हर साईजच आहे, मीडियम साईज आहे.
आणि मागे अशी डिझाईन आहे, तुम्हाला दाखवते, बघू शकता अशी मागे डिझाईन. तर असं घेतलेलं आहे ओव्हर साईज, मस्त छान डिझाईन आहे आणि कलर पण छान आहे, ग्रीन एकदम भारी दिसतं एकदम. तर ग्रीन आणि ऑरेंज दोन टी शर्ट घेतले वापरायला. आणि ब्युटी पार्लरमध्ये जायचं होतं, म्हणजे आम्ही हबीब्समध्ये गेलो होतो, बघितलं असेल, तिथे तिने रुपालताईने बुटॉक्स केलं आणि तिचं मस्त झालं आणि इतका वेळ लागला, म्हणजे दुपारी तीन वाजेपासून तर साडेसात पावणे आठ पर्यंत आम्ही तिथंच होतो. आणि हा जाताना टकले बंधूकडे गेलो होतो, तुम्हाला डिझाईन दाखवल्या मी सगळ्या, तिथे मंगळसूत्र किंवा हार वगैरे, तर तिथे आर्टिफिशियल ज्वेलरी सुद्धा भेटते. तर तिथून मी हे कानातले घेतले, बघू शकता. तर साडेचारशेचे कानातले आहे, याचा कलर वगैरे काहीच जाणार नाही, गोल्डन मध्ये बघू शकता, लगेच घालून पण घेतले. आणि किती सुंदर दिसतंय ना टॉप्स, म्हणजे फॅन्सी पण आहे आणि ट्रेडिशनल पण आहे. तर मी हे फॅन्सीमध्ये एकच होतं पॅटर्न, तर मी घेऊन टाकलं. मग मला अशी खूप आवडतात घालण्यासाठी, खूप छान दिसतात, बघू शकता. तर हे घेतले साडेचारशेची टकले बंधूमधून. आणि माझ्या बहिणीने सोनं केलं, तुम्ही बघितलं असेल तिचं कडा, तर तो दोन तोळ्याचा I think आहे कडा, तो केलेला आहे तिने आता. तर असं पूर्ण दिवस बाहेर गेला, माझ्या बहिणीकडे गेली सकाळी, सगळं पूर्ण दिवस गेला. तुम्हाला दाखवलं कसं कसं पूर्ण दिवस गेलेला आहे. विहान ते सगळे तिथे घरी होते मम्मीकडे माझ्या, आणि बस जेवण वगैरे करून आलो आता. तर आयब्रोज केल्या, बघू शकता, मस्त, खूप कधीच्या करायच्या होत्या, थोड्या जाडच ठेवल्या, नुसता आकार दिलेला आहे, पण मग अशा केलेल्या आहे. अप्पर लिप्स, आयब्रोज, फोरहेड वगैरे करून घेतलं, छान दिसतोय, क्लीन चेहरा दिसतोय. तर असं होता माझा पूर्ण व्लॉग. माझ्या बहिणीकडे गेली होती, कसा वाटला हा व्लॉग तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता दहा वा अकरा वाजत आलेले आहे, तर व्हिडिओ इथेच संपवते. उद्या विहान यांची स्कूल आहे, तर उद्याचं मला आवरावं लागेल पटकन, आधीच ड्रेस वगैरे सगळं काढून ठेवावं लागेल. तर आता त्यांना पण झोपवावं लागेल. तर व्हिडिओ इथेच एंड करते. तर चला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.